गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आज संध्या सकाळ ते संध्याकाळपर्यंत तुमच्यासोबत माझी रुटीन शेअर करणार आहे. तर सकाळी सकाळी बघा, आज लेकरांना सुट्टी असल्यामुळे ना मी सगळ्यात पहिले आंघोळ करून घेतली, कारण आंघोळीशिवाय मला ना कामं सुचत नाही. पण लेकरांच्या टिफिनच्या ना माझी आंघोळ थोडी लेट होत असते नेहमी, पण आज मी पहिले आंघोळ करून घेतली आणि त्याच्यानंतर मग आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे ठेवून घेतला. आणि काल ब्रेड आणले होते, तर म्हटलं लेकरांना हेच ब्रेड आणि चहा बनवून देते. नंतर मी छान ब्रेड मग गरम करून घेतले, पण बटर कमी होतं आणि तूपही कमी होतं, त्याच्यामुळे मग जेवढं होतं तेवढ्यातच मी गरम करून छान त्याला लावून दिलं आणि त्यांना गरम करून दिलं. आणि आता जवळजवळ माझं तूप पूर्ण डब्यातलं संपलं आहे. दहा पंधरा पंधरा एक दिवस झाले असतील मी बनवलं होतं, त्याच्यानंतर बनवलं नाही. तर उद्या आता मला तूप पण बनवायचं आहे, तर त्याची पण रेसिपी त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल की मी कसं बनवलं, काय बनवलं. तर बघा, आता माझा चहा ब्रेड झाला आहे, लेकरांना दिला आहे मी, पण मी फक्त चहाच घेतला होता, कारण मला ब्रेड वगैरे काही आवडत नाही सकाळी. तर माझा चहा झाला आणि बघा इथं तूप पण पूर्ण संपलं आहे डब्यातलं. त्याच्यानंतर मग पूजा करून घेतली मी आणि छान धूप धूप लावली होती घरामध्ये. कधीची धूप पण नाही लावली होती आणि कापूरही जाळला नव्हता. कापूर तरी मी जाळते आठ एक दिवसांच्या आड, पण धूप कधीचीच नाही लावली होती, त्याच्यामुळे मग कापूरही जाळला. आणि जे माझी पूजा आहे सिम्पल तसे तऱ्हेने करते तशी मी करून घेतली. त्याच्यानंतर मला त्या साड्या आहेत त्या वाळवायच्या होत्या, कारण ऊन पडलं होतं म्हटलं तर साड्या वाळवून घेते, पण नेमकं अर्ध्या एक तासातच पाऊस आला आणि मी टाकलेल्या साड्या पण सगळ्या ओल्या झाल्या. त्याच्यानंतर मी जे आहे ना हे कारले छान धुवून मीठ लावून ठेवले होत्या. तुम्ही म्हणाल की कालही कारले खाल्ले आणि आजही पण, हो मला कारल्याची भाजी कालची एवढी आवडली की मी आज परत कारले केले. तर कारले मी मीठ लावलं आणि नंतर मग पूर्ण घराला पोछा आणि लावून घेतला होता. ते तेवढ्या वेळपर्यंत माझे कारले छान त्या मिठामध्ये मुरले. आणि बघा, हे माझ्या बाजूच्या ताईने मला इडली आणि सांबर आणून दिलं होतं. नंतर माझे कारले पण झाले एका साईडला आणि चपात्या पण झाल्या होत्या. आणि आमच्याकडे कसं आहे, ते बाजूच्या ताईने काय बनवलं होतं ते मला आणून देते आणि मी काय बनवलं तिला नेऊन देते. तर माझे शेजारी खूप चांगले आहेत, मला खूप चांगले मिळाले आहेत. तर माझा स्वयंपाक झाला होता आणि नंतर मी सगळं गॅसचा ओटाही साफ केला होता, पण जेवणं राहिले होते पहिले. म्हटलं पहिले गॅसचा ओटा साफ करू, नंतर जेवण करू. तर बघा, आता आजही मला मिरची भजी बनवावे लागले, कारण माझ्या नवऱ्याला आजही पाहिजे होते, तर आजही बनवले. नंतर वरण भात आणि कारलं असं आमचं साधंसं जेवण होतं. नंतर संध्याकाळच्या टायमाला बघा थोडा पाऊस पडून गेला होता परत आणि माझे कपडे वाळलेच नाही. नंतर चहा ठेवला होता मी तर, आणि लेकरांना भूक लागली होती म्हटलं तर मग त्यांना चपाती गरम करून दिली आणि कधी कधी खाता आवडीने. चला तर व्हिडिओला इथंच एंड करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.